तर दुसरीकडे आरक्षणावरून आणि आरक्षणाच्या बैठकीवरून आज दिवसभर सभागृहात आणि सभागृहाबाहेरही नेत्यांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. कसं रंगलं हे आरक्षणाचं युद्ध पाहूया.
मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलायला त्यांना वेळ नाही, मात्र वडेट्टीवारांच्या घरी बसून ते निवडणुकीची बैठक करतात, त्याच्याकरता त्यांना वेळ आहे. त्यामुळे एक प्रकारे आपली राजकीय जात कुठली हेच दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत. ही अतिशय गंभीर बाब आहे की ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झालेला आहे, ज्यावेळी वेगवेगळे समाज एकमेकासमोर उभे आहेत, त्यावेळी सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित येऊन मार्ग शोधले पाहिजेत. अशा प्रकारची एक परंपरा असताना केवळ राजकीय फायद्याकरता दोन्ही समाजामध्ये खोटं बोलायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायची, अशा प्रकारच्या मानसिकतेतून विरोधी पक्षाने आज या बैठकीवर बहिष्कार घातला.
या राज्यामध्ये जे काही OBC आणि मराठा समाजामध्ये जे काही वातावरण निर्माण झालेलं आहे, महाराष्ट्र असाच पेटता राहावा, जातीय तेढ निर्माण होत राहावी, अशा प्रकारचं महाविकास आघाडीचं धोरण, त्यांची भूमिका आजच्या या त्यांच्या अनुपस्थितीमुळे स्पष्ट झालेली आहे.
ज्यावेळेस काही प्रकरणं अंगलट आले की विरोधकांच्या नावाने चिठ्ठी फाडायची, हा तो धंदा आहे. तुम्ही जे काही आश्वासन दिलं, तुम्ही बैठका घेतल्यात, त्या संदर्भात काय चर्चा झाली, तुम्ही काय त्यांना आश्वासन दिलं होतं, कशाच्या भरोशावर ते आंदोलन स्थगित केलं होतं, याची माहिती आम्हाला नको. वेळेवर देणार तुम्ही आणि सर्वांना बोलावून घेणार. अरे तुम्ही विरोधी पक्ष म्हणून प्रमुख राज्यात प्रमुख 6-7 पक्ष आहेत, त्या 6-7 पक्षाच्या लोकांची, मुख्य लोकांची बैठक घ्यायला पाहिजे होती, ते सांगायला पाहिजे होतं. तुम्ही एका बाजूला मुख्यमंत्री आश्वासन देत होते, दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री आश्वासन देत होते, मग आम्हाला काही माहीतच नाही आणि त्यावर आमच्याशी कुठली गोष्ट शेअरच केली नाही, चर्चाही केली नाही, तर आम्ही दुतोंडी कसे?
बाहेर सांगायचं विशेष अधिवेशन घ्या, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी असेल किंवा आमच्या ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी असेल, पण ज्या वेळेला समाजासमोर जायचं त्यावेळेला मात्र भूमिका अस्पष्ट ठेवायची अध्यक्ष महोदय. आणि म्हणूनच यांचा बोलवता धोणी करणार आहे, यांच्याकडे मेसेज कोणाचा आला अध्यक्ष महोदय, या गोष्टी स्पष्ट झाल्या पाहिजेत.
काल सह्याद्री अतिथीगृहामध्ये त्या ठिकाणी आयोजित केली होती.
मंत्री नाही आहेत आणि सदस्यही नाही. मंत्री नाही आहेत आणि सदस्यही नाही.
परंतु सभापती महोदय, पुतना मावशीचं प्रेम आरक्षणाच्या संदर्भात
फक्त मागण्या जास्त.
जे काहींच्या मनात होतं ते काल एक्सपोज सभापती महोदय झाले.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी जर आम्हाला या सगळ्या गोष्टीचं आधी माहिती दिली असती तर निश्चित आम्ही काल बैठकीत गेलो असतो. आणि सरकार स्वतःची कातडी वाचवण्यासाठी विरोधी पक्षाला बदनाम करण्याचा प्रयत्न करते आणि चर्चेपासून पळ काढते, अशा प्रकारची स्थिती. नवी मुंबईमध्ये ज्यावेळेस गेले त्यावेळेस मुख्यमंत्री एकटेच गेले, सगळे सोयऱ्याचा आदेश घेऊन. त्यानंतर आरक्षणाच्या 10% आम्ही पाठिंबा दिला, परंतु सरकार स्वतः क्रेडिट करण्याचा प्रयत्न करते. कधी त्यांनी सांगितलं नाही की एकमतानं आम्ही केलेलं आहे. आणि म्हणून ज्या वेळेस या पद्धतीनं अडचण येतात, मला असं वाटतं या संदर्भात महाविकास आघाडीने सुस्पष्टपणे भूमिका दोन्ही सभागृहामध्ये काल मांडलेली आहे. आमची भूमिका अतिशय सुस्पष्टपणे सरकार या विषयापासून स्वतःला वाचवण्यासाठी प्रयत्न करते असं आमचं मत आहे.